पवार आणि Ajit Pawar यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्याच्या नंतर माझ्यासोबत मस्साजोगमधील बऱ्याच महिला आहेत, संतोष देशमुख यांचे नातेवाईक देखील असतील. काय दादांनी आणि पवार साहेबांनी भेट दिल्याच्या नंतर काय प्रतिक्रिया, तुमच्यासोबत जे कुटुंबासोबत आणि तुमच्यासोबत गावकऱ्यांसोबत जी चर्चा केली पवार साहेबांनी आणि अं, दादांनी, त्याच्यावर समाधानी आहे?
नाही, समाधानी नाही. आमची अपेक्षा होती की दादांनी आम्हाला भेट दिल्या द्यायला आले इथपर्यंत, पण त्यांनी आम्हा आमची भेट घेत न घेताच ते इथून गेले ना. असं का केलं त्यांनी? आमच्या पण इच्छा होत्या ना त्यांना बोलावं, त्यांना भेटावं, त्यांच्या आमच्या काही इच्छा त्यांना सांगावं, त्यांनी ऐकून घ्यावं. त्यांनी का ऐकून घेतलं नाही आहे? न ऐकून घेताच ते पळून गेले. का पण असं केलं त्यांनी? आणि माझा त्यांना हे एवढी विनंती आहे की तुम्ही का पळून गेला तिथून, तुम्ही कशाला घाबरलात? हां,
पवार पवार साहेबांनी जी चर्चा केली अं, त्यां त्यावर समाधानी आहे?
चर्चा त्यांनी केलेली आम्हाला ऐकायलाच आली नाही ना. कुणापाशी त्यांनी चर्चा केली?
मोठ्या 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 पवार साहेबांनी
मग त्यांनी का त्यांनी भरपूर चर्चा केली, त्यांनी चर्चा केली, त्यांनी आम्हाला वेळ भरपूर दिला, त्यांनी सगळं आमचं ऐकून घेतलं, त्यांनी विश्वास आम्हा आम्ही आमचा विश्वास पण त्यांच्यावर आहे, ह्यांच्यावर आमचा बिलकुल विश्वास नाही आता.
ज्या पद्धतीने तपास चालू आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
नाही,
समाधानी अ, त्या दिवशी होऊ ज्या दिवशी पूर्णपणे आरोपी अ, अटक करतात, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्ही समाधानी होऊ.
मुख्यमंत्री अ, जे आहेत फडणवीस साहेब यांनी देखील सभागृहामध्ये असं सांगितलं की जे कोणी आरोपी असतील त्यांना कुठेही सोडलं जाणार नाही, फक्त तपास यंत्रणेला काम.
नाही ना. त्या फडणवीस साहेबाला पण माझी विनंती, त्यांनी आम्हाला बहिणी मानले ना, आम्ही लाडक्या बहिणीत ना, मग त्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे दिलेत आम्हाला, मग त्या लाडक्या बहिणीचं संरक्षण ते का करत नाहीत? आज लाडकी बहीण एक विधवा झाली, त्यांनी काय केले? आज तेरा दिवस झाले ते काय करते तर? हा, त्यांचं त्यांचं कर्तव्य आहे ना की तुम्ही आज आरोपी पकडायला पाहिजे. तर आज तेरा दिवस झालं, माझा भावाला आज दोन दिवसात त्यांनी दोन तासामध्ये त्यांनी गायब केलं होतं का नव्हतं केलं? सर आमचं गाव पांढरं झालं, आसपासचे खेडे लोक पांढरे झाले, तर असं का म्हण? मग तुम्हाला न्याय का?
तुम्ही तुम्ही संतोष देशमुखांची बहीण आहे.
हा, आम्ही बहीण आहे त्यांची. हो, सगळे आम्ही बहिणीच आहे त्यांच्या.
कधी तुम क कधी अ, कधी तुमच्यासोबत अ, जे काही आरोपी आहेत त्यांची आणि संतोष देशमुखांची यापूर्वी कधी भांडणं वगैरे झाली?
कधीच भांडण झालेलं नाही त्यांचं. आ, एक दिवस असं थोडंसं काय झालं तर त्यांचं, ते काय मला सांगता येणार नाही, पण त्यांचं काय भांडण नाही, काही नाही. माझा भाऊ कधी कुणासोबत वैर केलेलंच नाही. एवढा जी आक्रोश होतोय प्रत्येक गावगाव, ते जर ते असता तसा तर एवढा आक्रोश झाला नसता. तुम्हाला लक्षात येत नाही का ह्याच्यावरनं तो कसा होता कसा नव्हता ते?
हे खरं तर आता तपास यंत्रणा तपास करेल, मात्र कुटुंबाला कशा पद्धतीमध्ये सरकारनं मदत करायला पाहिजे अशा काही अ, मागणी?
आम्हाला मदत नकोय त्यांना, फक्त आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
मदतीची गरज नाही आम्हाला, न्यायाची गरज आहे.
आणि जो कोण ह्याच्या मागं असल, मंत्री असल, कोण असल, मी कोणाचे नावं घेत नाही ते.
तुम्हाला माहीत नसेल, आमच्या सरपंचांनी प्रत्येक व्यक्तीला मदत केलेली, पण आज आम्हाला त्याच सरपंचासाठी फक्त न्याय पाहिजे.
आणि तुम्हाला माहीत नसेल आमचा सरपंच किती निस्वार्थी माणूस होता.
आणि जे कोण असेल ते ह्याच्या मागं
आणि अजितदादा जर आमचं म्हणणं इथूनही ऐकत असतील तर तुम्ही पुन्हा एकदा येऊन बघा की आज आमच्या सरपंचाला साधं घर सुद्धा नाही आणि आज ज्या दारामध्ये आम्ही बसलोय ना ते त्यांच्या मामाचं घर आहे. इतका निस्वार्थी व्यक्ती, महत्त्वाचा माणूस इतका विचित्र पद्धतीनं मारतो आणि ते शब्द तुम्हाला ऐकायला पण नकोसे वाटतात. आम्ही त्या परिस्थितीतून जातोय, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही फक्त न्यायासाठी आलो होतो, आम्ही त्यांच्यासाठी भीक मागायला आलो नव्हतो. आम्हाला भीक नको होती आणि आम्हाला मदतही नको आहे, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
तुम्ही कसं पाहता याच्यात?
आम्हाला फक्त न्यायच पाहिजे त्यांच्याकडून.
काय अपेक्षा आहे सरकारकडून, पोलीस यंत्रणेकडून? काय
आम्हाला ना संतोष अण्णा विषयी जे झालंय त्याच्याबद्दल आम्हाला न्याय पाहिजे. फक्त न्यायच दिला तरी खूप झालं आमच्यासाठी आणि ते ताबडतोब पाहिजे.
ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा तपास करतात आपले बीड जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन, हे तपास योग्य पद्धतीनं चालू आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, योग्य पद्धतीने असतात आतापर्यंत नाही का सापडलंच असतं ना तो आरोपी.
अहो चार सापडते, चार सापडते,
हां, आज किती दिवस झाले? तेरा दिवस होऊन गेलेत. काहीतर काहीतरी आहे का त्याच्यामध्ये? फास्ट करायला पाहिजे ना काही नाही काही. हां, काही तथ्यच नाही उरलेलं वाटतंय. पटकन केलं पाहिजे काहीतरी.
चार आरोपी सापडते.
आप पवार साहेब जे बोलले, शरद पवार साहेब, त्यांच्यावर समाधानी आहेत का?
नाही.
शरद पवार साहेब.
आहेत, त्यांच्याविषयी समाधानी आहे.
आहे, त्यांच्याविषयी आहे.
शरद पवाराविषयी आमच्या आहे, त्या साहेबांविषयी आम्ही आहे.
अजितदादा बोलून गेले त्याच्याबद्दल समाधानी नाहीत आम्ही. अजितदादांनी जो पळ काढला का त्याच्याविषयी आम्ही समाधानी नाहीत. शरद पवार बोलले ह्यांच्याविषयी आम्ही समाधानी आहेत.
ते कुणाला घाबरून गेले, कशासाठी गेले? जो कोणी मंत्री असतील ते आमची केस सॉल्व्ह होईपर्यंत मंत्रिपदाहून त्यांना काढा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहायला गेलं तर मसाजोगमधील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना शरद पवार आणि Ajit Pawar भेटीदरम्यान आले होते, सांत्वनपर भेटीदरम्यान, आणि या दरम्यान आलेल्या गावातील महिलांच्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, मसाजोग.